श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही मजेत असणार. तुम्हा सर्वांना प्रथम दिवाळी सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला दिवाळी कोणत्या दिवशी कराल पूजा, वसुबारस ते लक्ष्मीपूजन जाणून घ्या सर्व शुभ मुहूर्त आणि सुख समृद्धीसाठी योग्य वेळ. सर्व माहिती या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसावर आला आहे. या सणात येणाऱ्या विविध तिथी आणि मुहूर्त मुहूर्तबद्दल अनेकांच्या मनात गोंधळ निर्माण झाला निर्माण झाला आहे. खरं म्हणजे दिवाळी ही वसुबारस ते भाऊबीजपर्यंत साजरी केली जाते. या काळात देवी लक्ष्मी आणि कुबेर देवाची विशेष पूजा केली जाते. म्हणूनच तर याला रात्रीचा उत्सव असेही म्हणतात. दिवाळीच्या सणाची खरं तर प्रत्येकालाच उत्सुकता आहे. हा उत्सव कोणत्या शुभ मुहूर्तावर साजरा केला पाहिजे? घरात सुख समृद्धीसाठी कधी पूजा केली पाहिजे? वसुबारस ते लक्ष्मीपूजनपर्यंतचे मुहूर्त काय? यासंदर्भात पंचांगकर्ते अधिक माहिती जाणून घेऊ पुढे. वसुबारस सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी पूजा मुहूर्त सकाळी पाच वाजून पंधरा ते सायंकाळी सात वाजून त्रेचाळीस पर्यंत आहे. गुरुद्वादशी, धनत्रयोदशी आणि यमदीपदान अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी साजरी होणार आहेत. चला तर मग आता आपण नरक चतुर्थीचा मुहूर्त जाणून घेऊ. नरक चतुर्दशी अभ्यंगस्नान आणि यम तर्पण बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवारी या दिवशी केले जातील. चला तर मग आता लक्ष्मीपूजनचा मुहूर्त जाणून घेऊ. लक्ष्मीपूजन मुहूर्त हा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारी दुपारी तीन ते साडेचार आणि सायंकाळी सहा ते आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत आहे लक्ष्मी मुहूर्त. चला तर मग आता वही पूजन मुहूर्त जाणून घेऊ. वही पूजा मुहूर्त बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी ते सहा वाजेपर्यंत आहे. सकाळी अकरा ते साडेबारा आणि सायंकाळी साडेसहा ते आठपर्यंत आहे वही पूजा मुहूर्त आहे. चला तर मग आता भाऊबीजचा मुहूर्त जाणून घेऊ. यमद्वितीय भाऊबीज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी साजरी होणार आहे. हा आहे भाऊबीजचा मुहूर्त. चा मुहूर्त सांगितला आहे. तुम्हा सर्वांना हा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली हा सण तुम्हाला समृद्धी आणि सुखमय सुखसमाधानी जावे हीच इच्छा करते मी. श्री स्वामी. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. चला तर मग फ्रेंड, न्यू ब्लॉगमध्ये भेटू आपण आणि माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये पण नक्कीच सांगा फ्रेंड. मी तुम्हाला दीपावलीच्या थो दीपावलीबद्दल मुहूर्त आणि थोडीशी माहिती सांगितली आहे. कशी वाटली व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला तर मग फ्रेंड, बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बाय बाय फ्रेंड. स्वस्थ रहा, मस्त रहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.